नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> आपला मुलगा पार्थ याच्या पुण्यातील जमीन घोटाळ्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे सुप्रीमो अजितदादा पवार चांगलेच अडचणीत आले आहेत. अजितदादा अडचणीत आहेत. म्हणजे विरोधकांनी त्यांना चांगलं घेरलं आहे. विजय वडेट्टीवार आणि बाकी विरोधी पक्ष काँग्रेसवाले रोज त्यांना वाजवत आहेत. तिकडे अंजली दमानिया यांनी टेन्शन वाढवलं आहे, ते कोर्टात जाण्याची भाषा करतायत. त्यामुळे अजितदादा साहजिक आहे, ताणतणावात आहेत. सुरुवातीला त्यांनी म्हटलं होतं की या व्यवहाराची मला कल्पनाच नव्हती, परंतु आता जे माहिती पुढे येते आहे त्यामुळे असं स्पष्ट दिसतं आहे की दादांना याची सर्व पूर्ण माहिती होती. त्यामुळे दादा नेमकं मीडियाला समोरे जाताना दादाला उलांट उड्या माराव्या लागत आहेत. सुरुवातीला ते म्हणाले मी उद्या बोलतो, नंतर म्हणाले मला कल्पनाच नव्हती, नंतर त्यांनी व्यवहार रद्द केला म्हणून स्वतःहून एकतर्फी जाहीर केलं. आता दबाव वाढला तर दादा म्हणतायत मी सत्सद विवेकला, माझ्या सत्सद विवेक बुद्धीला स्मरून निर्णय करेन. दादा काय निर्णय करणार आहेत? मी त्यांच्या पक्षाचे म्हणजे त्यांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्तेच आता टेन्शनमध्ये आहेत, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आहेत. दादा निर्णय करतो म्हणतायत, त्यामुळे दादा काय निर्णय करणार म्हणजे, कारण दादांनी काय निर्णय केला, उलटा सुलटा निर्णय केला तर पार्टी लंबी होणार, त्यामुळे कार्यकर्ते नेते सर्व लंबे होणार. त्यामुळे कार्यकर्ते टेन्शनमध्ये आहेत, उमेदवार टेन्शनमध्ये आहेत त्यांच्या पक्षाचे.
अशा वातावरणात अजितदादांनी काल रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची दिल्लीत भेट घेतली. या भेटीची सध्या एकच चर्चा आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा तास हे दोघं एकत्र होते. अमित शहांची भेट मिळणं म्हणजे अलभ्य लाभ आहे. त्या हाणामारीतही दादा भेटले त्यांना आणि अर्धा तास त्यांची चर्चा केली. <clears throat> त्यामुळे चर्चांना आता सध्या एकच उदाहरण आलेलं आहे की नेमकी काय चर्चा झाली, नेमकं दादांनी काय सांगितलं अमित शहांना आणि अमित शहांनी काय त्याच्यावर काय सांगितलं. कारण सध्या जे महाराष्ट्रात चालू आहे, खास करून पार्थ जमीन घोटाळा, त्याचे सर्व डिटेल्स अमित शहाकडे मागेच पोचले. म्हणजे अजितदादांना माहीत नसेल तेवढी माहिती अमित शहापर्यंत पोचली आहे. अमित शहा तसे पोचलेला माणूस आहे, त्यामुळे त्यांना भेटणं म्हणजे तरी त्यांच्याशी अर्धा तास चर्चा करणं म्हणजे दादा असं काय बोलले त्यांच्याशी की अर्धा तास त्यांना घुमवत ठेवलं. नेमकी काय चर्चा आली, अजितदादांनी काय वेगळी बाजू मांडली का? एक गोष्ट स्पष्ट आहे की या जमीन घोटाळ्यामध्ये दादा अडचणीत आहेत आणि व्यवस्थित चौकशी झाली. आता मुख्यमंत्र्यांनी चौकशी लावली आहे, ते विकास खारगे आयुक्त जे आहेत ते चौकशी करतायत. या महिन्यात त्यांचा अहवाल येणं अपेक्षित आहे. म्हणजे व्यवस्थित जर चौकशी झाली तर दादा अडचणीत येऊ शकतात, कारण जे झालं ते फार भयंकर आहे. म्हणजे त्यामुळे आता दादा अमित शहाशी काय बोलले या विषयावर, कारण दुसरा कुठला इश्यू नव्हताच. म्हणजे अजितदादांनी अमित शहांना भेटावं असा दुसरा तातडीचा विषय कुठलाही नव्हता. काय होम मिनिस्टर कुठला प्रॉब्लेम नव्हता होम मिनिस्ट्रीचा, किंवा दुसराही महाराष्ट्राचा कुठला प्रॉब्लेम नव्हता. ते एकटेच गेले नाही, एकटेच भेटले. ते मुख्यमंत्र्यांनी माहीत नव्हतं मला वाटते की ते भेटतायत म्हणून. त्यामुळे नेमकं दादा काय बोलले त्यांच्याशी, आता बाहेर वेगवेगळी चर्चा आहे की अजितदादांनी सांगितलं अमित शहांना की काही वेगळा निर्णय झाला तर मी सरकारमधून बाहेर पडेन आणि बाहेरून पाठिंबा देईन. सरकार मी राजीनामा देतो, पण सरकारमधून बाहेर पडून पण बाहेरून पाठिंबा देतो. तुम्ही चौकशी करा, मला क्लीन चिट द्या, नंतर मी येतो आतमध्ये. असं काही गणित आहे का? आता निवडणुका आल्या की आरोप, माझ्यावर आरोप होतात असं अजितदादा नेहमी म्हणतात. निवडणुका आल्या की माझ्यावर आरोप होतात. तशा आता निवडणुका आहेत, पण निवडणुका काही विधानसभाच्या निवडणुका नाही आहेत, लोकल निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. पण इश्यू झाला आहे तो. त्यामुळे आता म्हणजे हा निवडणुकीच्या मध्यात हा इश्यू आला आहे. म्हणजे महापालिका निवडणुका यायला अजून वेळ आहे, अजून एक महिना दीड महिना आहे. त्या काळात हा इश्यू पेटणार आहे, जबरदस्त पेटणार आहे. त्यामुळे म्हणजे अजितदादांनी काही वेगळी स्ट्रॅटेजी ठेवली नसेल तर ते अजितदादा कसले? अजितदादांनी वेगळी फिल्डिंग लावली आहे. ते कालच म्हणाले की बाबा साहेबावर माझं प्रेम आहे, जेव्हा कोणी मदतीला नसतो तेव्हा शरद पवार मदतीला असतात, कारण ते काका आहेत, काका मला वाचवा असं म्हणायची पाळी या पुतण्यावर आली आहे. त्यामुळे सध्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये म्हणजे राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवताना दिसत आहेत. बारामतीमध्ये तर झालं आहे ते फायनल, पण इतर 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 ठिकाणी जिथे जिथे नगर परिषदा वगैरे आहेत, सध्या नगर परिषद निवडणुका लागल्या आहेत, जिल्हा परिषद व्हायची आहे, जाहीर व्हायची आहे, पण नगर परिषदामध्ये दोन्ही पवार म्हणजे काका पुतणे एकत्रितपणे लढताना दिसतील तुम्हाला, अशी परिस्थिती आहे आजची. अजितदादांनी ही भूमिका घेतली कारण अजितदादा या हिशोबाने काकाच्या पाठिंब्याने भाजपवर एक दबाव आणण्याचे प्रयत्नात आहेत का? कारण शरद पवार माझ्यासोबत आहेत म्हणजे आता शरद पवार बाहेर सोबत आहे की सोबत असो की नसो, आता अजितदादा काही करू शकत नाहीत, सरकार तर पाडू शकत नाहीत, पण एक सायकोलॉजिकल काही वेगळी भूमिका वातावरण निर्माण करू शकतात.
त्यामुळे अजितदादांनी आपली थोडी स्ट्रॅटेजी थोडी बदलली आहे. ते काकांजवळ जाऊ इच्छित आहेत, काकांसोबत निवडणूक लढवू इच्छित आहेत. म्हणजे राजकारण काय काय खेळ करणार ते आता अजून तर 2 निवडणुका बाकी आहेत, महापालिका बाकी आहे, जिल्हा परिषद बाकी आहेत. या दोन्हीमध्ये अजितदादा काय काय खेळ करतात आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी जी चौकशी लावली आहे पार्थ पवारची, अजितदादाच्या पोराची, ती काय कुठलं वळण घेते त्याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. कारण मोठा इश्यू आहे तो. तो एकदा सुरू झाला की ते पूर्ण महाराष्ट्र त्यात लपेटला जाईल. काय वाटते तुम्हाला, काही होईल पार्थ पवारचं की असंच चौकशीमध्ये लटकवलं जाईल? कॉमेंट करा. नमस्कार.